नमस्कार बोईसरकर, कसे आहात सगळे? तर आज मी तुम्हाला दा- घेऊन आली आहे स्पेशली बोईसरच्या शॉपमध्ये, जिकडे तुम्हाला सगळ्या प्रकारची व्हरायटीज तुम्हाला बघायला भेटणार आहेत. म्हणजे एकाच दुकानात तुम्हाला ज्वेलरी असो, कॉस्मॅटिक असो, गिफ्ट असो, सगळ्या प्रकारची व्हरायटीज तुम्हाला बघायला भेटणार आहेत. आणि मेन म्हणजे तुम्हाला माहिती आहे, आता दोन महिन्याने आपल्याकडे लग्नाचे सीझन चालू होणार आहेत. मग लग्नाचे सीझन सुरू झाल्यावर आपल्याला लागते ती म्हणजे ज्वेलरी, कॉस्मॅटिक, सगळी शॉपिंग. आणि आपण जातो कुठे तर मुंबईला. आता मुंबईला गेल्यानंतर तीन तास कशाला वेस्ट घालवताय? या बोईसरला महालक्ष्मी शॉपला, ओसवालला, जिकडे तुम्हाला खूप सारे आणि सुंदर असे कलेक्शन बघायला भेटतील. जसे ही ज्वेलरीज आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला डायमंड वर्क, अमेरिकन डायमंड हा अमेरि अमेरिकन डायमंड वर्कमध्ये, कॉपरमध्ये, आपली टेम्पल ज्वेलरी, महाराष्ट्रीयन ज्वेलरी, सगळ्या प्रकारची ज्वेलरी तुम्हाला एकाच शॉपमध्ये मिळणार आहे. तर आता तुम्हाला मी कलेक्शन्स दाखवते. हे आहे आपलं मस्त असं सुंदर असं डायमंडचं कलेक्शन, जे तुम्ही पार्टीवेअर गाऊनमध्ये सगळ्यावर खूप छान दिसेल. त्याच्यानंतर हे आहे ते म्हणजे दुल्हन सेट. दुल्हन सेटमध्ये तुम्ही बघताय, खूप छान असं कॉपरमध्ये वर्क केलेलं आहे. त्याच्यामध्ये सगळा सेट येते, म्हणजे नथ येते, कानपट्ट्या येतोय, त्याच्यानंतर आपल्याला कानातले, हातातले, सगळ्या प्रकारची एका सेटमध्ये सगळं.
तर हे आहे खूप छान आणि सुंदर असं कलेक्शन, ज्याच्यामध्ये खूप सारे व्हरायटीज तुम्हाला बघायला भेटत आहेत, जसं की डायमंडमध्ये आहे, कॉपरमध्ये आहे आणि कुंदन वर्कमध्ये आहे. आणि जर तुम्हाला ज्वेलरी परचेस करायची असेल तर बोईसरला महालक्ष्मी शॉपला नक्कीच व्हिजिट करा. तुम्हाला रेंटवर आणि रिटेलवर खूप चांगल्या दरामध्ये तुम्हाला ज्वेलरी अवेलेबल आहे. So please visit Mahalakshmi shop, Boisar.